नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ हा शासनाने दुप्पट केलेल्या प्रमाणपत्रांच्या दरावर आधारित आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम अंतर्गत अधिसूचित असलेल्या व महसूल विभागामार्फत शेतकरी व विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या प्रमाणपत्रांचे दर शासनाने दुप्पट वाढविले आहे. ते रद्द करण्यात यावे अशी मागणी अखिल भारतीय ग्राहक पंचायत विदर्भ प्रांतातर्फे करण्यात आली आहे. आपले सरकार सेवा केंद्रामार्फत पुरवण्यात येत असलेल्या पंधरा सेवेचे दर पूर्वी सरासरी तेहतीस पॉईंट साठ रुपये इतके होते. फक्त जातीचा दाखला प्रतिज्ञापत्र सत्तावन्न पॉईंट वीस रुपये एवढ्या शुल्कात मिळत होते. शासनाने हे सर्व दर पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून वाढवून तेहतीस पॉईंट साठचे एकोणसत्तर रुपये तर सत्तावन्न पॉईंट वीसचे एकशे अठ्ठावीस रुपये केले आहेत. त्यामुळे विद्यार्थी, ग्राहक आणि शेतकऱ्यांची लूट होत आहे. एवढ्यावरच ही लूट थांबली नसून एकूण शुल्कासह सी जी एस टी आणि जी एस टी सुद्धा वसूल केला जात आहे. या दरवाढीला अखिल भारतीय ग्राहक पंचायतचा तीव्र विरोध असून राज्य शासनाने या संदर्भात त्वरित निर्णय घ्यावा आणि प्रमाणपत्रांची दरवाढ रद्द करावी अशी मागणी ग्राहक पंचायततर्फे केली जात आहे. प्रमाणपत्र तयार तयार करणारे सेतू केंद्र सरकारने ठरवून दिलेल्या दरापेक्षा जास्त पैसे घेतात आणि शहरापेक्षा ग्रामीण भागात जास्त लूटमार होते. एकीकडे शासनाने दर दुप्पट केले तर दुसरीकडे सेतू व आपले सरकार केंद्रवाले ग्राहकांना लुटत आहेत. या आठवड्यात विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयात प्रवेश घ्यावा लागणार आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा विविध प्रकारच्या प्रमाणपत्राची गरज याच काळात आहे.